काय नाव आहे आपलं?
उषा शिवाजी फाळके.
अं, कुणी मारहाण केली आपल्याला?
महादेव गोपाळ जाधव. आणि गणेश अं, गोपाळ जाधव.
कशामुळे?
अं, ह्याने चाकूने. आणि ते होते सहा जण सगळे, पण तिघ जण आधी गडी होते आणि परत बाया आल्या तिघी जणी मागून.
किती जण होते ते
आणि आम्ही शेतात चाललो होतो, त्यांनी गाडी वाटात उभी केली. मालक म्हणले ती वाटाला उभा आहे, खालून चल. मी म्हणलं नका, काय करतोय आपण, जाऊ इथून. तर पाहुण्या रावळ्याला कळलं होतं त्यांनी की आम्ही ह्यांना जीव मारू, डेडळ पाडू. पण आम्ही मी ह्यांना म्हणलं म्हणलं करीत नसतं माणूस तसं, चला आपण जाऊ. मग ते आला कीच मला धरलं, खाली पाडलं. खाली पाडलं त्यांनी कीच मी म्हणलं चला आता वापस. ते म्हणले नाही, मी पिंडीचं पोतं टाकून येतो कोट्यावर. पिंडीचं पोतं टाकलं की लय मोठे माणसं आले, त्यांनी सोडिलं आम्हाला. पुन्हा आम्ही पुढं गाडी उचललो की त्यांनी फोन करून बोलून घेतली की त्या वाड्याच्या पुढं पोरगं पाठीलं की लगेच गाडीवर आलं की माझ्या केसाला धरलं पोरांनी, गाडीला लाथ आणली, गाडी आमची पडली, त्याची पडली. मग आमच्या माझ्या केसाला धरलं, असं ओढलं, मालकाला दगड घातले, मला दगड घातले आणि दिली होती शुक्रवारी.
याच्या अगोदर तुम्ही तक्रार दिली होती ना?
पोलिसांनी काही दखल केली नाही, काही घेतलंच नाही त्यांनी. हो हो म्हणले, तुम्हाला बोलितो म्हणले आणि बोलिलंच नाही. शुक्रवारीच दिलेली. त्यांना सांगितलं, आम्ही शेतात गेलतो बाबा, ह्यांनी खोरं उचललं आम्हाला हाणायला, असं असं आम्ही आलो तुमच्याकडं, मी लटलट कापत होते. शुक्रवारीच दिलेली.
त्याच्यावर दखल घेतली नाही का पोलिसांनी?
नाही घेतली पोलिसांनी, दखलच घेतली नाही.
चालतंय. काय मागणी आहेत आपली
आरोपीला कठोर सजा व्हावी.
हा आरोपीला कठोर सजा हो
तुमच्या चेहऱ्यावर जे जखम आहे ती कशा काय मारले नेमकं त्यांनी कशाने मारहाण केली?
त्यांनी चाकू मारलाय, चाकू वड्यात गाठून. लई माणसं होते शी दोनशे बघायला पण ते बा- मार बघूनच धरीना कोणी दगड बघून धरीना कोणी कशाने बी हाणायचे ते, बिनजरपच पडायचे.